तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि वेगवेगळ्या शासकीय संस्था आहेत ज्या हाऊसिंग स्कीमच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण करत आहेत. त्यापैकी प्रामुख्याने नाव घ्यावेसे वाटतात ती म्हणजे म्हाडा, सिडको, PCMDDA, PMRDA, MMRDA यांच्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या हाऊसिंग स्कीम राबवल्या जातात. पण त्यातच आता एक नवीन भर पडलेली आहे मित्रांनो. आणि नेमकं नवीन भर काय आहे आणि अनेकांना हा प्रश्न पडला होता की नेमकं सर जे काही म्हाडाची लॉटरी येणार होती दिवाळीपूर्वी ती पोस्टपोन झालेली आहे आणि ती एप्रिल किंवा मार्च किंवा एप्रिलमध्ये येणार आहे. मग त्याच्यामुळे अनेक जण नाराज झालेले होते की आता यावेळेस आम्हाला मुंबईची लॉटरी भेटणार नाही. पण मित्रांनो, एक खूप चांगली खुशखबर आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि ती म्हणजे या दिवाळीच्या पूर्वीच मुंबईमध्ये एक नवीन लॉटरी, एक नवीन घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आणि नेमकं ही लॉटरी कुठे असणार आहे, नेमकं घरे कुठे असणार आहेत, किती असणार आहे, त्यांची किंमत काय असणार आहे, कार्पेट एरिया काय असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे आणि कधीपर्यंत त्याची लॉटरी लागणार आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे आहे की नेमकं जी काही नवीन लॉटरी येणार आहे, आता आपल्याला माहिती आहे की म्हाडाची लॉटरी तर पोस्टपोन झालेली आहे आणि ती काही येणार नाही आहे. मग आता नवीन लॉटरी कुठली येणार आहे आणि ती सुद्धा तब्बल मुंबईमध्ये आणि मुंबईतल्या प्राईम लोकेशनमध्ये ही लॉटरी येणार आहे. आता लॉटरी मित्रांनो, जसं आपण सांगितलं की म्हाडा सिडको लॉटरी काढते, पण यावेळेस प्रथमच मुंबई महानगरपालिकेद्वारे घरांची लॉटरी काढली जाणार आहे आणि ती सुद्धा चक्क मुंबईतील प्राईम लोकेशनमध्ये. आता नेमकं मित्रांनो, ही जी काही मुंबई महानगरपालिकेकडून लॉटरी काढली जाणार आहे ती कुठली असणार आहे, तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल. तर ही लॉटरी नवीन लॉटरी मित्रांनो, जी जवळजवळ 425-450 घरांसाठी काढली जाणार आहे, 426 घरांसाठी काढली जाणार आहे. आता ही जी काही लॉटरी काढली जाईल ते मुंबई महानगरपालिका कशी काय काढते, तर जे काही प्रकल्पाबाबत येत आहे, जे काही महानगरपालिकेच्या जागेवरती जे काही पुनर्विकास झालेला आहे, जे काही बिल्डरांकडून महानगरपालिकेला जो काही हाऊसिंग स्टॉक मिळालेला आहे तो हाऊसिंग स्टॉक महानगरपालिकेच्या घराच्या रूपात मिळतो आणि त्याच घरांची विक्री आता महानगरपालिकेकडून केली जाणार आहे. आता नेमकं जे काही विक्री केली जाते मित्रांनो, ही सगळी लॉटरीच्या माध्यमातून केली जाणार आहे. याची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध केली जाणार आहे आणि ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे मित्रांनो पुढील आठवड्यामध्ये, कारण या लॉटरीची तयारी सध्या सुरू आहे आणि याची लॉटरीची तयारी झाल्यानंतर नेक्स्ट वीक अर्थात पुढील आठवड्यात याची लॉटरी, याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. मित्रांनो, हे जे काही आपल्याला अपडेट मिळतात हे वेगवेगळ्या माध्यमातून मिळत असतात, म्हणजे लॉटरी संदर्भात असेल किंवा नवीन काही स्कीम आली असेल किंवा ज्या काही बातम्या असतात त्या आम्ही सांगितलं तुम्हाला की आम्ही सकाळी उठल्याबरोबर आमचा पहिला नाश्ता असतो तो म्हणजे सगळे वृत्तपत्र, सगळे न्यूजपेपर वाचल्यानंतरच आमचा पुढील प्रक्रिया सुरू होते आणि त्याच्यामुळे सकाळी सकाळी न्यूजपेपर वाचल्यानंतर आम्हाला सगळी माहिती मिळत असते, साईटवरनं माहिती मिळते किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर आता ही जे काही महानगरपालिकेकडून लॉटरी जाहीर केली जाणार आहे ती अतिशय चांगली लॉटरी आहे, खूप चांगली संधी तुम्हाला या निमित्ताने मिळणार आहे.
पण नेमकं घरांची संख्या काय असणार आहे, त्यांची किंमत काय असणार आहे, नेमकं ही घरे कुठे असणार आहे, हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर हे जे काही वृत्त आहे मित्रांनो, आजच्या अर्थातच 9 ऑक्टोबर 2025च्या महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. याच्यामध्ये असं की महापालिकेकडूनही घरांसाठी सोडत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय सांगितलं बघा मित्रांनो, कारण मी सगळं तुम्हाला दाखवतो वाचून. मुंबई महानगरपालिका आता म्हाडाच्या धर्तीवर 20% प्रीमियमच्या बदल्यात विकासकाकडून उपलब्ध झालेल्या घरांची विक्री करणार आहे. अशी 426, लक्षात घ्या, 426 घरे महानगरपालिकेला मिळाली असून त्यांची येत्या दिवाळीनंतर प्रथमच म्हाडाप्रमाणे सोडतीद्वारे विक्री केली जाणार आहे. पुढील आठवड्यात मुंबईकरांकडून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली जाणार आहे. किमान 270 चौरस फूट, लक्षात घ्या किती आहे तर 270 चौरस फूट ते कमाल 528 चौरस फूट, म्हणजे 1 BHK आणि 2 BHK घरे या ठिकाणी मिळणार आहेत. मुंबईकरांना महापालिकेकडून उपलब्ध होणार आहेत. या घरामध्ये गुंतवणूक करता येणार आहे. या घराच्या विक्रीतून मुंबई महानगरपालिका सुमारे 300 कोटी रुपयापेक्षा जास्त महसूल मिळणार असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेतील सूत्रांनी दिली. आता सगळ्यात महत्त्वाचे 3 पॉईंट्स आहेत मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. पहिला आहे, विकासकाकडून उपलब्ध झालेल्या 426 घरांची प्रथमच सोडतीद्वारे विक्री केली जाणार आहे. दुसरं, किमान 270 फूट ते 528 चौरस फूट आकाराची घरे असणार आहेत, जे 1 आणि 2 BHK असणार आहेत. तिसरं, दिवाळीनंतर सोडत व पुढील आठवड्यापासून अर्ज स्वीकारले जाणार आहेत. आता ही जी काही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल या घरांची किंमत काय असणार आहे, कारण ऑब्व्हियसली सगळ्यांना प्रश्न पडतो की सर तुम्ही तर माहिती सांगितली पण नेमकं किंमत काय आहे. तर या ठिकाणी याच ह्याच्यामध्ये बातमीमध्ये काय सांगितलं पुढे बघा, ही घरे 270 चौरस फूट ते 528 चौरस फुटापर्यंत आहेत. त्यांची किंमत 60 लाखापासून, लक्षात घ्या, 60 लाखापासून ते 1 कोटीपर्यंत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. म्हणजे जे 270 चौरस फूटचा एरिया आहे त्याची किंमत 60 लाख रुपये किंवा प्लस त्याच्यापेक्षा जास्त असेल, आणि जे 528 एरियाचे घरे आहेत त्यांची किंमत ही 1 कोटीच्या आसपास असू शकते. कारण मित्रांनो घरे लोकेशन सुद्धा असंच आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल लोकेशन काय, कारण जर 270चा एरिया जर तुम्ही 60 लाखाला विकताय मग लोकेशन कुठे असणार आहे, हे मुंबईमध्ये असणार आहे का मुंबईच्या बाहेर असणार आहे, हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला पाहूया आपण लोकेशन कोणते कोणते असणार आहेत. पण तर ही घरे असणार आहेत भायखळा पश्चिम, लक्षात घ्या भायखळा पश्चिम अर्थातच दक्षिण मुंबईतील घरे असणार आहेत, प्रॉपर मुंबईमध्ये घरे असणार आहेत. तेथील घराची किंमत बऱ्यापैकी जास्त असणार आहे मित्रांनो. कांदिवली पश्चिम अर्थातच बोरिवली साईडला जे काही कांदिवली आहे तिथे घरे उपलब्ध होणार आहेत. कांदिवली पश्चिम पूर्व आणि पश्चिम दोन्ही ठिकाणी घरे उपलब्ध असणार आहेत. अंधेरी पूर्व, लक्षात घ्या अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व, गोरेगाव पश्चिम, लक्षात घ्या एरिया कुठला आहे तर गोरेगाव पश्चिम या ठिकाणी सुद्धा घरे उपलब्ध होणार आहे. खूप चांगली बाब आहे मित्रांनो, कारण अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व, गोरेगाव पश्चिम, दहिसर पश्चिम या ठिकाणी घरे असणार आहेत. कांजूर मार्ग आणि भांडूप पश्चिम येथे सुद्धा महानगरपालिकेकडून घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे प्रथमच मित्रांनो जे काही कांजूर आहे किंवा भांडूप या एरियामध्ये प्रथमच मुंबईमध्ये म्हणजे बऱ्याच काळानंतर ही घरे उपलब्ध होत आहेत. ही सुद्धा खूप चांगली बाब आहे, कारण ह्याच्यापूर्वी म्हाडाकडून मुलुंड या ठिकाणी घरे उपलब्ध केली जात होती, विक्रोळी या ठिकाणी घरे उपलब्ध केली जात होती, पण इतर ठिकाणी घरे उपलब्ध होत नव्हती. पण आता पूर्व उपनगरामध्ये भांडूप आणि कांजूर मार्ग या ठिकाणी घरे घेण्याची खूप चांगली संधी मुंबईकरांना मिळणार आहे. आता ही घरे जे काही मित्रांनो भायखळा येथे घरांची भायखळा येथे कमी चौरस फुटांचे घरे असून त्यांची किंमत जास्त आहे. लक्षात घ्या, त्यांनी आता सांगितलेलं आहे की जे काही भायखळा येथील घरे आहेत त्याच्या कार्पेट एरिया कमी आहे पण किंमत जास्त आहे, पण उपनगरातील घरे जास्त चौरस फुटाचे असून त्यांची किंमत कमी असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. भांडूप पश्चिममध्ये सुद्धा 270 घरे असून उर्वरित 186 घरे ही अन्य ठिकाणी आहेत. लक्षात घ्या, भांडूप पश्चिममध्ये 270 घरे आहेत, लक्षात घ्या, आणि उर्वरित 186 घरे ही इतरत्र उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि म्हाडाप्रमाणेच या घरांची लॉटरी काढताना यामध्ये काही स्वातंत्र्य सैनिकासह अन्य जणांसाठी राखीव कोटाही असणार आहे. जो काही सामाजिक प्रवर्ग आहेत त्यासाठी सुद्धा राखीव कोटा या ठिकाणी असणार आहे. म्हणून दिवाळीच्या पूर्वी मुंबईकरांना महानगरपालिकेकडून, मुंबई महानगरपालिकेकडून विशेषतः खूप चांगली संधी मिळणार आहे घर घेण्याची. आणि नक्कीच मित्रांनो, याची जे काही जाहिरात परिषद झाल्यानंतर आम्ही सगळी माहिती देऊ. नेमका अर्ज कसा करायचा, कुठल्या साईडला तुम्हाला माहिती मिळणार आहे, साईट व्हिजिट करून तेथील माहिती देणं, हे सगळं आम्ही कामं लवकरच करणार आहोत. पण प्रथम याची जाहिरात पुढील आठवड्यात जाहीर होणार आहे आणि त्याच्यानंतरच पुढील प्रक्रिया ही मुंबई महानगरपालिकेकडून सुरू केली जाणार आहे. आणि नक्कीच या निमित्ताने काय होईना पण मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईकरांना एक दिवाळीचं खूप मोठं गिफ्ट मिळणार आहे, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.